नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. देवळाजवळ आज मारुती मंदिर आहे, तिथं सकाळच्या बारी आदूला घेऊन बसलेलं आहे. हे आपलं गाव आहे मस्तपैकी. नाव सांगे दादा.
सोमनाथ सुतार.
सोमनाथ सुतार. फार्म हाऊसला आपले निगवेची मुलं आलेले आहेत. दादा, आपलं नाव?
साहिल वैद्य.
साहिल वैद्य. दादा?
अत्तर वैद्य.
अत्तर वैद्य.
आधी सुतार.
आधी सुतार.
निलेश साळोखे.
निलेश साळके.
करण दिवसे.
करण दिवसे. एंट्री झालेला आहे फार्म हाऊसला, आपल्या आनंदा फार्म हाऊसला. सर्व मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. छानपैकी आता फार्म हाऊसला आलेले आहेत. जीवनामध्ये आनंद भोगायचा असेल तर अशा पद्धतीनं छानपैकी आपलं नंद फार्म हाऊस आहे. 2 दिवस झालं आता मुलं निगव्यातून आलेले आहेत. आयुष्यामध्ये जीवन कसं जगावं आणि एक सुंदरता कशी असावी. 2 दिवस आता मुलं मुलं आपल्याकडे आहेत, पण एक शांतता, समाधान आणि प्रेमानं कसं राहावं. नाहीतर आताची मुलं दंगा करा, हे करा, ते करा. कोणत्याही प्रकारचा दंगा नाही, शांततेत समाधानानं ग्रुप असावा तर अशा मुलांचा असावा ग्रुप. आणि फार्म हाऊस आल्यानंतर अतिशय सुंदर पद्धतीनं तिने सगळे इथलं प्रॉपर्टी बिपर्टी असेल सगळे चांगल्या पद्धतीनं वापर केलेला आहे. कुठलंही नुकसान वगैरे काहीही नाही. छानपैकी चांगल्या घरातली मुलं आपल्या फार्म हाऊसला आलेलं आहे, त्याचं बी आम्हाला अत्यानंद वाटतो आहे. निसर्गाचं सुंदरपैकी लांब 20-25 किलोमीटरवरून दिसत आहे. दादा, फार्म हाऊसला आल्यानंतर काय वाटतंय, कसं काय आहे, व्यवस्थित ना?
एकदम ओके.
आहे ना? ठीक आहे, ठीक आहे. 2 दिवस मग काय काय जेवण वगैरे काय काय नियोजन होतं? बिर्याणी केलते काय? 65 वगैरे. काल काय केलं तसा?
काल रेग्युलर आपण चिकन.
चिकन. आणि आज रात्री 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 चिकन वगैरे छानपैकी केलेलं होतं.
रात्री चिकन केलं.
ग्रुप असा कायमस्वरूपी तुमचा एकत्र राहावा या पद्धतीनं. दादा काहीतरी मोबाईलमध्ये बघायला आलाय का, फोटो बघायला आलाय काय? 2 दिवस झालं आपल्याकडं निगवेची मुलं इथं फार्म हाऊसला आली होती. शांत समाधानानं राहून चांगल्या पद्धतीनं आत्ता ती बाहेर पडत आहेत. कॉलेजचीच मुलं आहेत. शांत समाधानानं सगळं वातावरण होऊन स्वच्छपैकी आनंद त्यांनी लुटलेला आहे.
छानपैकी चालू आहे. आता यामा गाडीला फार किंमत आहे. जे 10-20 हजारला गाडी मिळत होती ते आता लाख रुपये पत्र ही गाडी मिळत्या. आणि मुलांना गाडीची भीती वाटत होती, त्याने डायरेक्ट फार्म हाऊसमध्ये गाडी उचलून आणून लावल्या बघा. एवढी गाडी भारी असते. अजूनसुद्धा यामानं क्रेज आपले सोडलेलं नाही. याचा नंबर बघा, MH 09 B 8947. अजूनसुद्धा यामाची क्रेज गेलेला नाही. पहिलं जसं आता यामध्ये आता भाऊ किंमत काय होईल?
1 लाख की 50 12.
1.5 लाखापत्र ह्या गाडीची आता सध्या किंमत आहे. कारण पहिलं यामा म्हटले की एक प्रेस्टीज होती. त्या पद्धतीनं अजूनसुद्धा या गाडीनं मार्केट आपलं सोडलेलं नाही. आता किती मॉडेल आहे भाऊ ही?
89.
89 आहे. आता 1.5 लाखाच्या वर या गाडीची किंमत आहे आणि मागणी भरपूर आहे. तो लागली खेळायला बघा. सकाळच्या बारी देवळाजवळ खेळायला तिला पाहिजे असते. इकडे बघ, कुठे निघाल्यास? हा, कुठे निघाल्यास? मारुती मंदिर, शेळकेवाडी. शिस्ते शिस्ते शिस्ते, पडते वाटतं, पडते वाटतं. चला चला चला, उतरा उतरा उतरा, उतर खाली उतर, हळू हळू हळू. हे मारुती मंदिर, ही आपली प्रतापगड गल्ली नाव दिले. हे आपलं फ्रंटची बाजू आहे, ती बॅक साईडची बाजू आहे. ही गाडी लावलेली असते भावाचीच आपली इथं दारात, मशीन आहे त्यांची. हे आपलं फ्रंटची साईड आहे, पुढची बाजू आहे. इथं नावं लावलेले आहेत. युवराज शेळके, सम्राट मुलगा, सम्राज्ञी मुलगी. हे आपलं संपूर्ण गाव आहे शेळकेवाडी. Pink colour. हे असे संदेश लिहिलेले आहेत आपल्या गावामध्ये प्रत्येक भिंतीवरती. सकाळी 9, 9:15 वाजलेत. इकडे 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 मुला. अरे पडलं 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 पडलं. उठा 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 उठा, पैसे पडले, पैसे पडले. उठा उठा उठा. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, सरजू बाबा काय म्हणते बघ मुला. हे बघ सरजू बाबा काय म्हणते बघ. हे बघ बाबा, आजा काय म्हणते बघ. ये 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 ये. सरजू बाबा खिशाला आलेला आहे. ये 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 बघ बघ मुला. आदो अशी का बसल्या? ओ पडलं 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 पडलं. उठ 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 उठ. चालत आले, रांगते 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 बघ. या या या. त्या दात घालशील मुला.
हा, ये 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 ये. हा. चला चला, आहेस आहेस आहेस. चला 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 चला. या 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 या. कशी उतरते बघा आदू, पायरीहून उतरते, खाली उतरते पायरीहून, पायरीहून उतरते एकदम. या इकडे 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 या, इकडे या, इकडे ये, इकडे या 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 इकडे श्री, या इकडं.